मित्रांनो आज तारीख आहे समजा तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजची तारीख. आणि मित्रांनो, तुम्हाला आज आले बाजार भावाविषयी आपण चर्चा करणार आहे आणि येणाऱ्या काळात हे जे आता बाजार चालू आहे याच्यावर पण थोडी चर्चा करणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आज बुधवार तीन सप्टेंबर, बाजारभावाचा विचार जर केला तर दोन तीन दिवसापासून आमच्याकडे पाऊस चालू आहे आणि सर्व महाराष्ट्रामध्ये रिमझिम पाऊस चालू आहे मित्रांनो. त्याच्यामुळे थोड्या प्रमाणामध्ये काढणी बंद आहे. पण आज आम्ही तुम्हाला जी भावाची अपडेट देणार आहे मित्रांनो, ती फुलंब्री तालुक्यामधून अपडेट आत्ताच पाच मिनटं पहिले आपल्याला भेटलेली मित्रांनो. सदोतीसशे रुपयाचा सौदा आज झालेला आहे. वीस गुंठ्याचा प्लॉट होता, सदोतीसशे रुपयाचा सौदा, जुना माल आणि नवीन माल दहा रुपये असा हा सौदा झालेला आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे काय भाव चालू आहे हे पण कमेंट करून सांगा. आणि समजा तुमच्याकडे नेमकं पाऊस आहे की नाही आहे, काढणी चालू आहे का नाही चालू आहे हे पण तुम्ही सांगा मित्रांनो. दोन तीन जणांच्या भरोस कमेंट आले आहे आपल्याला दोन हजार सव्वीसचे भाव कसे राहतील. तर मित्रांनो, दोन हजार सव्वीसमध्ये आता तुम्हाला सांगतो, साईट पन्नास टक्के माल म्हणजे तिकडे मित्रपरिवार आहे त्यांचे व्हिडिओ पण मला टाकतात ते की इथल्या प्रमाणामध्ये सड आहे, ते भरपूर प्रमाणामध्ये सड आहे. शंभर टक्के आवक म्हणजे मालामध्ये उत्पन्नामध्ये घट होणार आहे बेंगलोर साईडकडे. आणि तुमच्याकडे पण कमेंट करून सांगा की तुमच्याकडे म्हणजे सडीचं प्रमाण कसं काय हे पण सांगा. आत्ताच बघा लाईव्ह असताना सांगलीचा आपल्याला कॉल आलेला आहे मित्रांनो, कैलास पाटील म्हणून त्यांचा कॉल आलेला आहे. तर मित्रांनो, भरपूर जण आता समजा आपल्या लाईव्हला सड आहे असं सांगताय, पाऊस आहे हे पण सांगताय. अर्जुन हिरवाले, सडीचे प्रमाण सांगा, प्रकार सांगा. सडीचे प्रकार सांगतो मित्रांनो तुम्हाला. आता एका जणांची कमेंट आहे सडीचे प्रकार. मित्रांनो, जर तुमच्या कंदामध्ये समजा पूर्ण प्लॉटमध्ये एकच कंद जर राहिला तर तो त्याच्यावर निरीक्षण करायचं, दोन तीन दोन तीन दिवस निरीक्षण करायचं. आणि समजा दुसरोजी तिसरोजी जर साईडचा जर कंद लागला तर समजायचं आता ही फंगस इन म्हणजे इन्फेक्शन सड आहे समजा, म्हणजे ती दुसरीकडे वाढते. आणि जर पाऊस आला त्या तिथं म्हणजे पाऊस आला जर तिथं पाऊस पडला आणि पा तिथलं पाणी जर व्हायलं तर शंभर टक्के ही सड वाढणार आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्याकडे प्रमाण कसं आहे सडीचं ते पण सांगा.
कंदमाशीसाठी उपाय सांगा. कंदमाशीसाठी एका जणाची कमेंट आहे, कंदमाशीसाठी उपाय सांगा. मित्रांनो, कंदमाशीसाठी जर तुम्ही फवारणी घेत असाल आळीउळीची किंवा बुरशीनाशकची, त्याच्याबरोबर किनालफॉस कुठल्याही म्हणजे किनालफॉस हे तुम्ही कंदमाशीसाठी वापरू शकता. मित्रांनो, आजचे बाजारभाव सांगले तुम्हाला. अडतीस आपला सदोतीस रुपयाचा सौदा फुलंब्री तालुक्यामध्ये झालेला आहे. तुमच्याकडे कसे कसे सौदे चालू आहे ते पण कमेंट करा. प्लॉट दिला एकोणावीस हजार. कुठले भाऊ तुम्ही? एकोणवीस हजार म्हणजे आपला शंभर पाच क्विंटलचा भाव आहे हा. एकोणावीस हजार पाच क्विंटलचा भाव आहे. समजा नऊ दोन्ही आठ अड हां अडतीसशे रुपयाने दिला, याचा अर्थ शंभर कि किलोचा अडतीसशे रुपये. बरोबर. अठरा हजार म्हणजे अठरा दोन छत्तीसशे रुपये भाव चालू आहे समजा सांगली सातारा. बरोबर. अर्धा घेऊन गेला, उद्या नेणार आहे. बरोबर. अर्धा घेऊन गेला, उद्या नेणार आहे. बरोबर बरोबर. कंदमाशी कशी ओळखावी? कंदमाशी कशी ओळखावी? मी मागे माझ्या फेसबुकला पण व्हिडिओ टाकला होता आणि इंस्टाग्रामवर होता आणि यूट्यूबवर पण होता. यूट्यूबमध्ये जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि यूट्यूबमध्ये मी याच्यावर कंदमाशीचा पूर्ण व्हिडिओ म्हणजे शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तो नक्की पहा तुम्ही. त्याच्यामध्ये कंदमाशीचा पण फोटो टाकलेला आहे मी. कंदमाशी आपण जो आमच्याकडे मुंगळा म्हणतो, मुंगळा, त्या मुंगळ्यावाने दिसते आणि असे बारीक पीस राहते, त्याला दिसत नाही ते असे. नक्कीच कंदमाशीचा तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून फोटो टाकणार आहे मित्रांनो. आत्ता कोणतं खत सोडावे? हां मित्रांनो, आता सध्या तरी काहीच करू नका. मी सांगतो तुम्हाला, कुठलंच खत सोडू नका. मॅक्रोन्यूटन वगैरे तुम्ही देऊ शकता, पण खत म्हणलं तर खत देऊच नका, कारण टायमिंग खराब आहे. आ सडीचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये आहे मित्रांनो, त्याच्यामुळे खत देण्याच्या नादी लागू नका. दुकानदाराचं ऐकू नका. दुकानदार म्हणतो काही होत नाही, पण वातावरण खराब आहे, दमट वातावरण आहे. पुढे आणखी पित्तरपाटा आहे, आम्ही पित्तरपाटा म्हणतो, ऑक्टोबर हीट आहे. आपल्याकडे जर माल प्लॉट टिकणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, प्लॉट टिकणं महत्त्वाचं आहे, कारण ह्या वर्षी चान्स आहे, कन्फर्म नाही सांगूत पण चान्स आहे. सर मोबाईल नंबर काय तुमचा? मोबाईल नंबर टिपा भाऊ, मी सांगतो आता. सत्त्याण्णव चौसष्ट त्र्याऐंशी वीस सतरा. सातारा सोळा मागत आहे, सोळ दोन्ही बत्तीस. हां, माल पाहून मालाची क्वालिटी असते मित्रांनो. समजा टॉप क्वालिटीचा माल, आजचा सौदा मी सांगला तुम्हाला, टॉप क्वालिटी सदोतीसशे रुपयाचा सौदा झालेला आहे टॉप क्वालिटीचा, आणि न नवीन माल दहा रुपयाने झालेला आहे मित्रांनो. मी मिक्स मॅक्रोन्यूटन कुठलंही घ्या पावडर फॉर्ममध्ये बरं का, मिक्स मॅक्रोन्यूटन कुठलंही घ्या पावडर फॉर्ममध्ये. जर थोडाफार प्रमाणामध्ये जर असा पिवळापणा वाटत असेल पावसामुळे तर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट एकरी दहा किलो घेऊ शकता मॅक्रोन्यूटन बरोबर, किंवा मग चार दिवसाच्या गॅपनंतर पण देऊ शकता. आणि विशेष सांगतो तुम्हाला आता सडीवर नियंत्रण, जर तुमच्या प्लॉटमध्ये आत्ता एकही पॉ स्पॉट नसेल तर तुम्ही काय करा, ट्रायकोडर्मा सोडोमोनस मायक्रोरायझा देऊन टाका जीवाणू. कारण जर तुमच्या प्लॉटमध्ये जर नसेल आणि जर सड आली मित्रांनो तर लगेच लोक आहे ना ते जीवाणूच्या नांदी लागतात. पण जीवाणूची जी सुरुवात आहे ही सुरुवात केव्हा करावी, केव्हा सोडावं, सुरुवातीच्या काळापासूनच त्याचं नियोजन झालं पाहिजे मित्रांनो जीवाणूचं. म्हणजे ज्या वेळेस आपण लावलं, एक महिना झाला बा लावायला, त्यापासून तेव्हापासूनच आपण जीवाणू सोडायला चालू केलेले पाहिजे. आणि आता नेमकं शेतकरी काय करतो, सड लागायला लागली की लगेच आपण जीवाणू वापरायला सुरुवात करतो, पण जीवाणूचं जे रिझल्ट आहे हा एकदम लेट असतो. पण आता सध्या तरी जर तुमच्या प्ला स्पॉट आपला अद्रकीमध्ये सड एखादा स्पॉट जर दिसत असेल तिथे मेटालॉजिक पस्तीस आणि क्लोरोची स्पॉट डेचिंग अर्जंटमध्ये करा, कारण तेच एवढं बुरशीनाशक आहे मित्रांनो, तेच तुमचं सड थांबवणार आहे पंधरा दिवस तरी, आठ दहा दिवस तरी. आता दर वाढतील का? आता दर वाढतील का आता सांगताय मित्रांनो. मित्रांनो मी सांगतो तुम्हाला आता खरी गोष्ट, दर केव्हा वाढतील आणि केव्हा कमी होतील. आता पस्तीस रुपयापर्यंत दर चालू आहे, या आठ दिवसानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये दर वाढतील, थोड्याफार, समजा चार एक्केचाळीस बेचाळीस, ते पण कमी कालावधी, हां एकदम कमी कालावधी. आणि वीस सप्टेंबर नंतर पुन्हा भाव कमी होतील, भाव घसरतील असं म्हणू शकतो आपण. भाव घसरतील वीस तारखेनंतर. व्हिडिओ सेव्ह करून ठेवा मित्रांनो आपला.
हां, वीस तारखेनंतर पुन्हा भाव पडणार आहे. आता आठ दिवसानंतर थोड्याफार प्रमाणामध्ये भाव वाढतील. पण अजून पण सांगतो मित्रांनो, जर तुमच्याकडे चार एकर असेल तर दोन एकर द्यायला काही हरकत नाही. संधीचं सोनं करा, पैसा करून घ्या. पस्तीस रुपये बी भरपूर भाव झाला. चोवीस पंचवीस रुपयांनी लोकांनी माल विकलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही बायोमिक्स एकवीस दिवसांनी प्रति महिना अद्रकला दिले तर निमोटर कंट्रोल राहील का? नक्कीच राहील भाऊ, नक्कीच नक्कीच. दादा, पंधरा वीस स्पॉट झाले हे काय करावं? दादा, पंधरा वीस स्पॉट जर असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल जर थांबतच नाही आहे तर शंभर टक्के मेटालायजिक पस्तीस टक्के पूर्ण प्लॉटला सोडा. पंधरा टक्के पन पस्तीस टक्के जर तुम्ही सोडलं मेटालायजिक पस्तीस तर पूर्ण प्लॉट थांबतोच, सड पण पंधरा दिवस थांबवतं. त्याच्यानंतर मेटालायजिक पस्तीस टक्के दिल्यानंतर तुम्ही काय करा, लगेच चार दिवसांनी पाच दिवसांनी ह्युमिक ह्युमिक द्या. म्हणजे जे ते मुळीवर अटॅक करतं मेटालायजिक पस्तीस, ते लगेच ह्युमिकनेस थोड्या स्ट्रॉंग होऊन जात्या मुळ्या. म्हणून सांगतो तुम्ही मेटालायजिक पस्तीस टक्के सोडल्यानंतर ह्युमिक द्या. बायोमिक्स कुठे मिळेल? तुमच्याकडे कुठलं जे दुकान असेल मित्रांनो ते तिथं पाहा ना तुम्ही. पंचवीस रुपयावर पंचवीस रुपये वर. तर मित्रांनो चला आज इतकंच, आणि तुमच्या शंका कुशंका तुम्हाला कमेंटमध्ये करू शकता मित्रांनो. चला मित्रांनो, जय जवान जय किसान. सरसकट माल केव्हा होईल?